नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहे अ, शहापूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. अ, तर अ, विनोद भाऊ राणे यांच्या शेतावर आपण आलेलो आहे. टमाट्याच्या प्लॉटमध्ये सध्या आपल्याला आपण अ, पाहू शकतो, जी काही टमाट्यामध्ये एक समस्या सगळ्यात जास्त यांच्या जाणवलेली आहे, ते म्हणजे जी काही कांडी आहे, तर कांडीचं अंतर सगळ्यात जास्त अ, लांबलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अ, काय होत असतं, जे काही कांडीचं अंतर लांबलेलं आहे, तर कांडीचं अंतर लांबण्याचं कारण एकच आहे, जे काही नायट्रोजन खताचा जे वापर आहे ते सगळ्यात जास्त इथं झालेला आहे. त्यामुळे जी काही आहे अ, कांड्याची जी काही लांबी आहे ती कांडी लावली आहे. अ, तर विनोद भाऊ, आपण याला नेमकी काय सुरुवातीला काय काय दिलं होतं? नेमकी ही कांडी अ, लांबण्याचं कारण काय वाटतं तुम्हाला?
युरिया दहा सव्वीस मारलं.
हां, तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता त्यांनी सुरुवातीला आपल्या जे काही प्लॉट होता दहा सव्वीस आणि एक युरियाची बॅग दिली होती. त्यामुळे जे काही युरियाचं प्रमाण, ते युरियाचं प्रमाण वाढल्यामुळे जे काही कांडी अ, ला- लांबलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, जी काही कांडी लांबलेली आहे त्याला जर दाबत असेल अ, किंवा स्टॉप करायचं असलं, जे काही अ, युरियाचं प्रमाण आहे ते थोडं अ, श कमी करायचं असलं तर आपल्याला काय करायचं आहे, जे खालून आपण झिरो बावन्न चौतीस आपल्याला प्रति एकरी दोन किलो देणं आहे, अ, किंवा आपण त्यासोबत त्यासोबतच आपण देऊ शकतो जे की पोटॅशियम शोनाईट आहे, ते पोटॅशियम शोनाईट आपण अ, एकरी अ, चार किलो आपल्याला द्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये पोटॅश आणि मॅग्नेशियम येत असतं. त्यामुळे जी काही नॅट्रो अ, युरिया आहे, त्या युरियाचं प्रमाण जी पॉवर आहे ती कमी होत असते. शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व फॉलो करा. धन्यवाद.